जेजुरीतून मल्हारी मार्तंडाचा निरोप घेऊन निघालेली ज्ञानेश्वर माऊलींची पालखी वाल्हे मुक्कामी पोहोचली आहे. वाल्हे गावाच्या वेशीवर वाल्हेवासियांनी पालखीचं जोरदार स्वागत केलं. थेट वाल्हे गावातून माऊलीच्या स्वागताचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूयात.
Jai Hari Vitthal. आणि आता मी आहे वाल्हेमध्ये आणि आपण माझ्या मागे पाहताय की माऊलींच्या पालखीचं नुकतंच वाल्हेमध्ये आगमन झालंय आणि माऊलींचं दर्शन घेण्यासाठी ही वाल्हेतील सर्व मंडळी सोबतच सगळे वारकरी हे वाल्हेमध्ये एकवटलेले आपण सगळेजण पाहतोय. वाल्हेच्या आज वाल्हे या ठिकाणी माऊलींच्या पालखीचं मुक्काम असणार आहे आणि माऊलींचा हा रथ आपण पाहतोय माझ्या मागे माऊलींच्या पालखीचा हा रथ आणि या रथातून माऊलींच्या या पादुका पुढे जाताना आपण पाहतोय. भाविकांची गर्दी या ठिकाणी आणि वाल्हे या मुक्कामी आज माऊली असणार आहेत. माऊलींचा हा पालखी रथ आपण पाहतोय आणि या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी, माऊलींच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी वाल्हेमध्ये एकच गर्दी केली आहे. आपण आता माऊलींच्या पालखी सोबत आहोत आणि माऊलींची पालखी आता हळूहळू मुक्काम स्थळाच्या दिशेनं जाताना आपण सगळेजण पाहतो आहोत. माझ्या मागे तुम्ही पाहताय माऊलींचा हा रथ जो आळंदी ते Pandharpur असा प्रवास करतोय. सोबत वारकऱ्यांच्या दिंड्या आपण या ठिकाणी पाहतोय आणि पाठीमागं वाल्हे या ठिकाणी आता आपण आहोत आणि वाल्ह्यामध्ये आज माऊलींचा मुक्काम असणार आहे. उद्या सकाळी निराच्या दिशेनं माऊलींचं प्रस्थान होईल. लोणंद या ठिकाणी त्यानंतर माऊली जातील. माऊलींचा पालखी रथ आपल्या सगळ्यांसाठी वाल्हेच्या या मुक्काम स्थळावरून. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी वाल्हेमधून.